श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, महिलांनो, लाडक्या बहिणींनो, माझं सर्वांना तुम्हाला नमस्कार. सर्वच महिलांना पैसे मिळणार, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यातील बहुतेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत, परंतु ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत त्यांना कधी पैसे मिळणार आहेत याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत घेणार आहोत. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, विद्यार्थी शैक्षणिक बातम्या, त्याचप्रमाणे इतर सर्व अपडेट्स भेटतील. तर बघूयात आपण पूर्ण अपडेट. त्याचप्रमाणे पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा आणि अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven dot com, Nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. तर बघूयात सविस्तर वृत्त. तर बघा प्रेक्षकांनो, महिलांनो, लाडक्या बहिणींनो, महिलांमध्ये सध्या महाराष्ट्रात आनंदाचं उत्सवाचं वातावरण आहे, कारण मागच्या दोन दिवसांपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्षाबंधनाच्या आधीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. परंतु या क्षणाची सर्वात मोठी बातमी अशी येत आहे की ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत अशा महिलांना देखील याचा लाभ मिळणार आहे. त्या बहिणींना देखील सरकारचा आधार मिळणार आहे, पण थोडे लेट मिळणार आहे. याची पूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर बघा, बहुतेक महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत, परंतु आणखीन पण जवळपास सत्तावीस लाख महिलांना याचा लाभ भेटायचा बाकी आहे. पैसे कधी मिळणार आहेत याची आपण माहिती घेणार आहोत. तर सरकारने आता युद्ध पातळीवर काम सुरू केलेलं आहे. सर्वात मोठी जी अपडेट आपल्या समोर येत आहे, राज्य मंत्रिमंडळाची बैठक झालेली आहे. त्यात महिला बाल विकास मंत्री आदिती तटकरे देखील होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झालेली आहे. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी जिल्ह्यातील सर्व सचिवांना सांगण्यात आलेलं आहे की त्यांचे बँक खाते जे आहेत आधार क्रमांक लिंक नसल्यामुळे पैसे पाठवण्यात अडचण येत आहे. त्यामुळे तुम्ही जरी केलं नसेल तर आता राज्य सरकार स्वतः या बँक महिलांचे बँक खाते लिंक करणार आहे आणि येत्या दोन दिवसात हे पैसे कुठल्याही परिस्थितीत जमा होतील. त्यामुळे येत्या सतरा तारखेला राज्यातील एक कोटी दोन लाख महिलांच्या बँक खात्यात योजनेचा पहिला हप्ता तीन हजार रुपये जमा होणार आहे. तुम्ही काळजी करू नका. तुमच्या आजूबाजूच्या महिलांना आले असतील, तुम्हाला आले नसतील, तुमचे सर्व प्रूफ ओके असतील, परंतु थोडंसं technical error, Aadhaar card, PAN card किंवा तुम्ही आधार बँकचं लिंक सीडिंग असे काही टेक्निकल फॉल्ट असतात, त्याचं काम सुरू आहे. त्यामुळे हे पैसे तुम्हाला भेटणारच आहेत. तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल, तुम्हाला एक रुपया आला नसेल तरी काळजी करू नका, पैसे तुम्हाला भेटतील. बऱ्याच लोकांचे मला प्रश्न आले इंस्टाग्रामला, त्याच वेळेस मी हे व्हिडिओ बनवतो आहे की तुमचं पूर्ण जर स्टेटस ओके असेल, तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल, एक रुपया आला असेल तर तुम्हाला पैसे पडणार आहेत, परंतु एक रुपया नाही आला तरी पण तुम्हाला पैसे पडणार आहेत. त्यामुळे येत्या दोन दिवसात ते कुठल्याही परिस्थितीत पैसे पडतील. त्यानंतर आणखीन एक गोष्ट म्हणजे ज्या महिलांनी अद्याप जरी फॉर्म भरला नाही ते सतरा तारखेनंतर परत फॉर्म भरू शकतात. त्यांना पुढच्या महिन्यात एकत्रित तीन महिन्यांचे पैसे म्हणजे जवळपास साडेचार हजार रुपये मिळतील. आणि आता सतरा ऑगस्टला पण जर काही महिलांच्या खात्यावर पैसे पडले नाहीत तर त्याचा दुसरा जो टप्पा आहे तो आहे दहा दिवसांचा. या दहा दिवसात म्हणजे पुढच्या सत्तावीस तारखेला हे पुढचा हप्ता पडेल त्यांना. म्हणजे तुम्हाला सतरा तारखेला जरी पडले नाही तरी पुढे आणखीन दहा दिवस तुम्ही वाट बघा, सत्तावीस तारखेपर्यंत तुम्हाला तो हप्ता पडेल. आणि जर सत्तावीसला नाही पडला तर पुढच्या जो लाभार्थीचा तिसरा टप्पा येणार आहे त्याच्यामध्ये उर्वरित ज्या महिला आता फॉर्म भरतील नव्याने त्यांना एकत्रित तो अनुदान देणार आहे, म्हणजे जवळपास तुम्हाला साडेचार हजार रुपये एकत्रित मिळतील. त्यामुळे महाराष्ट्रातील प्रत्येक महिला ज्या आहेत, प्रत्येक बहिणी आहेत, माता भगिनी आहेत, त्या सगळ्यांना पैसे मिळणार आहेत, कुणी अपात्र होणार नाही, अशा प्रकारचे निर्देश, स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. आपल्याला काय वाटतं, व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे का? कमेंट करा आणि व्हिडिओला बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. फक्त माझ्या मते तुम्ही काय चेक करायला पाहिजे, तुमचा फॉर्म भरला तिथे अकाउंट नंबर एकदा चेक करा, आधार कार्डचं स्टेटस चेक करा, त्याच्यामध्ये कुठला नंबर दिलेला आहे तो ऍक्टिव्ह आहे का नाही हे बघा. जरी तुम्ही आधार कार्डवर वेगळा दिला असेल, बँकेत वेगळा असेल, पण ते दोन्ही नंबर जर ऍक्टिव्ह असतील तर नक्की तुमच्या खात्यात पैसे येतील. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.